आपण कोदोली गाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, नितीन गिरनारे सर यांनी त्यांच्या मिरची पिकासाठी पहिल्यापासून आपले प्रोडक्ट वापरले सनेज केअरचे. काय रिझल्ट आला आपण अ, सरांना विचारू आपण. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव नितीन गिरनारे, गाव कोदोली.
ओके. अ, नेमकी सनेज केअरचे प्रोडक्ट आज तुम्ही जे वापरताय तुमच्या मिरची पिकाला, अ, हे तुम्हाला अ, कोणामार्फत भेटले?
तर अशा सोशल मीडियावर पाहिलं होतं मी एम एस के सर म्हणून त्यांच्यावर.
हां हां ओके. आता प्रोडक्ट वापरले, प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काय काय डेव्हलपिंग वाटली?
सर फुटवे जादा फुटले, म्हणजे रासायनिकपेक्षा भारी वाटलं थोडं, कमी दिवसात जादा डेव्हलप झाला.
हां, रासायनिकपेक्षा. बर. आता मिरचीमध्ये तुम्ही काही केमिकलचं खत वगैरे काही फवारण्या अजिबात नाही वापरलंय.
नाही, केमिकलचं काहीच नाही, पुरवायचा प्लस
ओके. अं, आज मिरचीचा प्लॉटची काय पोझिशन आहे?
पोझिशन भारी आहे थोडी, फुटवे गिटवे मस्त आहे, पण मग कमी दिवसात जादा म्हणजे सात मेची लागवड आहे आपली, बघू शकता.
हा, सात मिरची. आज किती दिवस झाले याला?
आता ते हा आजची चार तारीख आहे,
आजची चार तारीख.
अठ्ठावीस दिवस झाले.
अठ्ठावीस दिवस,
अठ्ठावीस दिवस झाले. तर आपण काय करू, अं, हे गावातले शेतकरी. सर तुमचं नाव काय?
सुनील गिरनारे.
तुम्हाला काय वाटतं यांच्या प्लॉटमध्ये? तुम्ही मिरची करता, तुम्हाला काय वाटलं हे मिरचीचा प्लॉट बघून?
हा, एकदम भारी. कमी दिवसात जास्त डेव्हलप, जास्त.
कमी दिवसात जास्त नाही. आणि सर्वात महत्वाचं यांची स्वतःची नर्सरी. काय नाव आहे नर्सरीचं सर आपलं?
सद्गुरू रोपवाटिका.
ओके. आणि तुम्ही यांना हे मिरच्याचे रोप दिलेले, आता तुम्ही सर्व लोकांना देतात, तुम्हाला काय बदल वाटला आजचा मिरचीच्या प्लॉटमध्ये?
चांगलं वाटलं सगळं.
काय काय बदल वाटला?
अं, मिरची कमी दिवसात जास्त डेव्हलप झाली आणि मिरची जास्त फुटवे काढली.
हा, फुटवे चांगले काढले. ओके.
अठ्ठावीस दिवसात फुलावस्थेत आली.
हा, आणि ब्रँचेस खूप बर.
ब्रँचेस चांगली.
अं, तुम्ही माती पण चेक केली, मातीत काय बदल वाटला?
माती भुसभुशीत आहे, बेड कडक पण दिला नाही आणि
एकदम तर एकंदरीत हे सर्व पाहुणे तर आपण अं, बघू शकतात या ठिकाणी फुटवे वाढलेले या ठिकाणी बघू शकतो. हं. तुम्ही फांद्या पण ब्रँचेस किती आहे
बारा तेरा ब्रँचेस त्याला.
बघू शकता आपण.
एक हे पहा सर फुटवे.
हो, नाही, ते फोटो
मग म्हणजे खोडापासून अजून चालूच आहे, अजून कुठं लागले अजून.
हो, आणि आता नवीन फुटवले बरं.
हं.
नवीन निघाली.
म्हणजे एकंदरीत बघू शकतो हा फक्त अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट आहे. त्याची पोझिशन तुम्ही बघू शकता. त्याच्या वातावरणामध्ये इतर मिरच्याच्या प्लॉटची काय पोझिशन आहे?
याच्यापेक्षा म्हणजे लय भारी प्लॉट आहे हा. बाकीच्या प्लॉटपेक्षा.
हा, म्हणजे पोझिशन आता व्हायरस येतोय सगळीकडे.
हा, काही हा
पिवळा पडत आहे, काही मर लागली आहे, मर मर लागू समजा बुरशीनाशक बुरशी
हा
बुरशीनाशक नाही त्याच्यामुळं.
लागू राहिली, त्यामुळे खोड जळून जाऊ समजा खालून काळं पडू राहिलं आणि मुळ्याचा ग्रोथ थांबलेला आहे.
बरोबर. हा
सर जे आता जे लावेले नवीन लागवड तिला तर फोटोच नाही तुला,
हा,
नाही नाही.
फोटोच
मग ह्या लोकांचं काय म्हणणं आहे तुमच्या प्लॉटला बघून?
सर. ते ते बघू आणि ते सोडू लागते ते बी, पण मग कसं आहे शेवटी आपला रिझल्ट एक नंबर आला आपल्याला.
येस येस. बघा, म्हणजे सांगायचं आहे हा प्लॉट एकदम एक नंबर आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण वारंवार या ठिकाणी व्हिजिट देणार आहे.
आणि हा जो ग्रोथचा रेशो आहे तुम्हाला शेवटपर्यंत अ, दिसणार आहे. ओके.